पोट भरली पाण्यानं, पाणी जात वावरात, हे कसं फुलल माळव माझ्या बळीच्या रानात, माझ्या नरशारे, माझ्या बारशारे, माझ्या बारशारे, माझ्या मंगळ्या रे, माझ्या कैच्या रे, माझ्या कैच्या रे. सांग झाली दान देतो, तुला वैरण घालतो, शान मोठ्याची तू माझ्या, शोभा शेताची तू राजा, माझ्या नरशा रे, माझ्या बारशा रे, माझ्या मंगळ्या रे, माझ्या कैच्या रे, माझ्या मंगळ्या रे, माझ्या कैच्या रे.
मंडळी, तुमच्या गावचा विषय निघाला की काय होतं? अर्थात खूप गप्पा रंगतात, गावच्या आठवणी ताज्या होतात आणि मग त्या गप्पांमधून आठवणीतील किस्से, ओळखीची ठिकाणं, गावची माणसं यांचा एक रंगीत असा कोलाज आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. तो कोलाज रंगभूमीवर थेट आपल्यासमोर उतरवण्याचा एक यशस्वी प्रयत्न म्हणजेच अष्टविनायक प्रकाशित, academy of cinema and theatre निर्मित स्नेहा प्रदीप प्रोडक्शनचं नाटक Mukkam Post Adgaon. Mukkam Post Adgaon. नमस्कार, मी गायत्री देवरुखकर तुमचं स्वागत करते आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. पुढे जाण्या अगोदर एक नम्र विनंती, नाटकाचे असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
एवढंच आहे तर स्वतःच्या गावचं नाव सांगा ना.
हा, सांगा सांगा.
सांगू?
हा, सांगा.
माझ्या गावचं नाव ऐकायचंय तुम्हाला?
ऐकायचंय.
माझं गाव जिल्हा जालना, तालुका भोकरदन आणि Mukkam Post Adgaon.
मंडळी, जशा गावच्या गप्पा संपल्यावरही मनातला गावचा प्रवास सुरूच राहतो, अगदी तसंच Mukkam Post Aadgaon हे नाटक बघून प्रेक्षक नाट्यगृहाबाहेर पडतात ते अतिशय भावूक होऊन. मी स्वतः हे नाटक बघून बाहेर पडले तेव्हा गावची जत्रा, गावच्या घरातली माणसं, समुद्रावर जाण्याची धमाल, टमटममधील प्रवास असं सगळं झप झप माझ्या डोळ्यासमोर तरळत होतं. चला तर मंडळी, स्थानापन्न व्हा, कारण पुरुषोत्तम सरांनी रेखाटलेली आडगावची टूर सुरू होत आहे.
जसं माझा गावा तसं तुमचंही तस तुमचंही, जसं माझं Aadgaav तस तुमचंही, तस तुमचंही.
बरं दिसतंय यांचं गाव.
नाटकाची कथा सांगायची झाली तर Mukkam Post Aadgaon हे नाटक Pradeep Adgaonkar यांच्या आत्मनिवेदनावर आधारित आहे आणि हे आत्मनिवेदन Pradeep Adgaonkar स्वतः प्रेक्षकांसमोर करतात आणि त्यांना साथ मिळालेली आहे 25 हरहुन्नरी कलाकारांची.
माझंच म्हणणं. हो ना.
तुम्ही माझ म्हणा, अरे मी माझा म्हणतो, माझा Aadgaav. पण मी त्या आडगावला राहत होतो. आडगाववरून त्या सिल्लोडला राहायला आलो. जाणं येणं बऱ्यापैकी होतं त्या आडगावला. हा, कारण तो त्या गाव
मराठवाड्यातल्या एका खेडेगावातून मुंबई पुण्यात शिकून एका मोठ्या फार्मास्युटिकल कंपनीच्या CEO पदापर्यंत पोहोचलेल्या अत्यंत सुशिक्षित आणि सुसंस्कृत अशा एका मूळच्या शेतकरी पुत्राची ही गोष्ट आहे. हा शेतकरी पुत्र अनेक वर्षांनी मराठवाड्यातल्या आपल्या Aadgaav या खेड्यात जातो आणि तिथलं बदलत चाललेलं लोकजीवन आणि संस्कृती पाहून आपल्या गतकाळाच्या तुलनेने अस्वस्थ होतो आणि भूतकाळातील समृद्धीचे मोठ्या रसिकतेने आणि रसभरीत भाषेत वर्णन करून पुनःप्रत्ययाचा आनंद रसिकांनाही देतो आणि स्वतःही अनुभवतो.
मनातल्या गोष्टी कस बदललं गाव, मनातल्या गोष्टी कस बदललं गाव, सुंदर तो काळ भान हरपलेली वेळ, सुंदर तो काळ भान हरपलेली वेळ, आठवणींचा पेटारा, आठवणींचा पेटारा आज उघडूया खर.
या नाटकाचे सर्वेसर्वा Purushottam Berde आहेत. ते या नाटकाचे निर्माता, दिग्दर्शक, नेपथ्य, प्रकाश योजना, वेशभूषा आणि संगीत संयोजक अशा सगळ्याच भूमिका बजावत आहेत. 25 कलाकारांचा ताफा त्यांनी असा काही गुंफला आहे की नाटक पहिल्या काही मिनिटातच आपल्याला पूर्णपणे आडगावात ओढून घेतं.
सकाळी सकाळी 9 वाजता पटाला सुरुवात व्हायची आणि एक हुल्लडबाजी सुरू होऊन जायची सगळीकडे.
बया, गर्दी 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 एवढीच, मागच्या वेळेसपेक्षा कमीच आहे. अगं थांब, अजून छिंदवाडा आणि वाशिमच्या जोड्या याच्या बाकी आहेत. असं वय, अगं बया.
नाटकाच्या नेपथ्यात तर पुरुषोत्तम सरांनी धम्माल उडवून टाकली आहे. बैलांच्या शर्यतीचा पट असो किंवा टुरिंग टॉकीज, गावचं संगीत नाटक असो किंवा काळी पिवळीमधील प्रवास, सगळंच त्या त्या प्रसंगाला डोळ्यासमोर हजर होतं. सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख असा करावासा वाटतो की वाद्यवृंदकांना स्वतःची अशी एक जागा रंगमंचावरच उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे वाद्यवृंदक जी वेगवेगळ्या प्रकारची वाद्य वाजवतात ते बघण्याची मजाही निराळीच आहे. कलाकारांची निवड करण्यात Purushottam Berde यांनी खूप मेहनत घेतली आहे. गणेश चंदन शिवे यांच्याशी बोलून अकॅडमी ऑफ फोक आर्ट्स युनिव्हर्सिटीमधून काही कलाकार त्यांनी मिळवले. तसंच वामन केंद्रेंच्या इन्स्टिट्यूटमधूनही काही कलाकार मिळाले. काही कलाकार अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्समधील आहेत, तर काही योगेश सोमण यांनी सुचवले आहेत. नाटकाच्या निमित्ताने काही कलाकारांशी आम्हाला गप्पा मारण्याचीही संधी मिळाली. नमस्कार मंडळी, स्वागत आहे रंगभूमी.com वर. आज मी आलेले Mukkam Post Aadgaon नाटकाला आणि नाटकाची टीम माझ्यासोबत आहे. अरे मित्रा, जॉईन हो, जॉईन हो, ये. मोठी टीम आहे, 25 कलाकारांचा टोटल संघ आहे. सगळे मला जितके जास्तीत जास्त घेता येईल. मुली रेडी होत आहेत, त्यांचे कॉस्ट्युम्स चेंज आहेत, त्यामुळे त्यांना मी डिस्टर्ब नाही केलं. सो अच्छा, मला तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत. कितवा प्रयोग आहे आज?
आजचा आमचा सहावा.
सहावा प्रयोग आहे आणि काय एनर्जी आहे, म्हणजे बैलांची शर्यत आणि काय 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 गावचं Aadgaavचं, म्हणजे तुम्हाला सगळंच बघायला मिळणार आहे. पेरणी कशी करतात, त्यानंतर गावातली सकाळची गाणी त्या बायका कसं म्हणतात, त्यानंतर सरांचे Pradeep Adgaonkar सरांची आई, त्यांचं वर्णन छान केलेलं आहे, म्हणजे इतकं मधुर शब्दात वर्णन केलेलं आहे.
होय होय.
कसा अनुभव आहे, प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, कसा रिस्पॉन्स मिळतोय?
प्रेक्षकांना स्वतःचं गाव पाहिल्यासारखं वाटतंय. म्हणजे ते जरी ते औरंगाबादचे नसतील, जालन्याचे नसतील किंवा मराठवाड्यातले नसतील, कुठल्याही गाव महाराष्ट्रातले कुठेही कुठलेही रहिवासी असो, त्यांना आपलंसं गाव वाटतंय. सगळे जे गावातले आम्ही पात्र आहोत ते त्यांच्या जवळपासचे, त्यांच्या ओळखीचे पात्र वाटतात. आणि ह्या सगळ्याचं श्रेय सरांना जातं, बेर्डे सरांना जातं की त्यांनी आमच्याकडनं हे सगळं करून घेतलं. कारण आम्ही सगळे विविध दुसऱ्या म्हणजे Aadgaavचे नाहीच, मराठवाड्यातले नाहीच आहोत, काही जणच फक्त मोजके आहेत, पण प्रत्येकजण कोण कोकणातला आहे, कोणी खानदेशातला आहे, पण आम्ही पण तिथलेच झालो आहे ह्या नाटकाच्या तालमीतून. आणि कमाल मजा येते, रसिकांना पण धमाल मजा येते.
प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया भन्नाट आहेत, लोकांना आवडत आहे. बस आणखीन आवडावं यासाठी आम्ही आणखीन प्रयत्न करतो.
खरंच Purushottam Berde सरांना हॅट्स ऑफ आहेत, कारण पटकन एक सरप्राईज दाखवते, पटकन बाजूला व्हा.
होय होय.
हे बघा इकडे रंगमंचावर अख्खा म्हणजे अख्खं वाद्यवृंद, इतकी सुंदर ते लोक लाईव्ह काय ना काय त्याच्यात क्रिएटिव्ह असं ते वाजवत आहेत. या या या. तर मी इतके आता हल्लीच्या काळात मी भरपूर लोकनाट्य बघते, संगीत नाटकं बघते, पण हे वेगळे पीठमध्ये बसलेले असतात, पण इथे स्टेजवरच त्यांनी त्यांना एक वावरासाठी एक स्पेस मिळवून दिलेला आहे वाद्यकांना, आणि ते इतकं सुंदर ते वाद्य वाजवतात आणि तो अनुभव खरंच खूप सुंदर आहे.
हो हो वादक.
मध्येच काळी पिवळी येते, मध्येच एक शर्यतीचा पट उभा राहतोय, म्हणजे अमेझिंग आहे हे सगळं.
हो, अगदी अगदी अगदी.
आणि तुम्हाला काय तुमचे अनुभव मांडायचे आहेत का? सरांबरोबर काम करण्याचा अनुभव, नाटकाचा अनुभव?
जे तुम्ही आत्ता म्हटलं त्याच्यावर एक छोटंसं ॲड करायचं होतं की सरांनी असं म्हणजे असं नाही केलं की एखादा जण जर वादक आहे तर त्याला फक्त वाद्यच दिले वाजवायला किंवा वाद्य वाजवायला सांगितले, पण त्याचं जे टॅलेंट आहे, त्याला एक जर ॲक्टिंगमध्ये स्कोप असेल किंवा त्याला जर छान येत असेल तर सरांनी ते पण बघितलं आणि त्याला पण कुठेतरी रोल किंवा जर असं काही ॲडजस्ट होत असेल तर ते पण सरांनी त्याला खूप छान चान्स दिला आणि एवढ्या मोठ्या रंगमंचावर त्या कलाकाराला ते सादर करायला मिळतं हे त्याचं भाग्य, म्हणजे आमच्या सगळ्यांचंच भाग्य आहे की बेर्डे सरांच्या अंडर आम्ही काम करतोय. खूप छान अनुभव आहे.
खरंच खूप शुभेच्छा. बोल ना.
आमच्या इथे वादकच ॲक्टर आहेत, सगळेच ॲक्टर आहेत, ॲक्टर पण सिंगर आहेत, सिंगर पण ॲक्टर.
खरंय खरंय खरंय.
जे गात नव्हते ते आता सुंदर गायला लागलेत.
सगळे सगळे गात आहेत. हो का?
<laughs> डेफिनेटली गाणं.
अरे वा.
<laughs> आणि काही वादक पण आहेत.
हो का?
आणि मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या इथे सगळं नाटक आम्ही इम्प्रोव्हाइज केलंय, नंतर स्क्रिप्ट तयार झाली,
होय, म्हणजे ॲक्च्युली स्क्रिप्ट.
वाव.
आम्ही अजून स्क्रिप्ट बघितलीच नाही.
त्यामुळे एक असं नैसर्गिकपणा आहे त्यामध्ये, आणि आपल्याच गावच्या गोष्टी माणूस मध्येच प्रेक्षक स्वतःच्या गावच्या गोष्टींमध्ये रमून जात आहेत, आठवणी त्यांनाही जाग्या होत आहेत. एक छोटीशी तुझ्या आवाजाची एक झलक होऊन जाऊ दे. <laughs>
जसं माझं Aadgaav तसं तुमचंही, तसं तुमचंही, जसं माझं Aadgaav तसं तुमचंही, तसं तुमचंही.
खूप छान, खूप छान. आणि एक मोठी गोष्ट लपवून ठेवली की नाटकात आमिर खान आहे. कुठे गेला तो?
आओ bye.
Yes, Aamir Khan is there. Oh my god. हा, येस. <laughs>
बोला आमिर खान.
राम राम.
हे कसं सुचलं तुला? सुचलं सरांना मध्येच सुचलं, कसं आलं हे?
नाही, सरांनी सांगितलं.
हो का?
हो, सरांनी.
छान छान. खूप शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी.
बरं झालं.
धन्यवाद. Thank you.
आला शिमग्याचा ग सण, दारी आला ग साजन, संगे गडीगडनी घेऊन, अहो संगे गडीगडनी घेऊन, आणि खेळू म्हणे रंग रंग रंग, खेळू म्हणे.
रंगमंचावर कलात्मक सादरीकरणाची जुगलबंदीच सुरू आहे असं वाटतं. एकाचा गोड गळा तर एखादीचं नृत्य सुंदर, एखाद्याचा अभिनय कमाल तर दुसरा या सगळ्याच कलांमध्ये पारंगत. प्रत्येक कलाकाराचं वर्णन करावं तितकं कमीच. या नाटकाचं वैशिष्ट्य असं की नाटकात 25 कलाकार असले तरी नाटक संपल्यावर प्रत्येक कलाकाराची एक ओळख आपल्या मनात निर्माण होते.
खूपच छान नाटक आहे आणि खूपच चांगला प्रयत्न आहे आणि Purushottam बेर्डेंनी ते दिग्दर्शन केलेलं आहे. पूर्व आमचे गुरु आहेत, आम्हाला अगदी टुरटूरपासून, एक बिघडले स्वर्गाचे द्वारपासून आणि कितीतरी नाटकं आम्ही एकत्र केलेत, एकांकिका एकत्र केलेत आणि माझं विठो रखुमाईचं पण त्याने म्युझिक वगैरे केलं होतं. त्यामुळे खूप माहिती आहे पूर्व आम्हाला. आणि या नवीन मुलांबरोबर काम करताना करणं आता या स्टेजला आणि मुक्तनाट्य काय आहे पुरूनी आणलं पहिलं आपल्या इंडस्ट्रीत असं मला वाटतं. आणि खूपच छान मुलं आहेत सगळीच, सगळ्यांचेच प्रयत्न इतके छान आहेत, म्हणजे खूप छान आवाज, सुरात, तालात आणि शब्द आणि सगळ्या गोष्टी अगदी चपखल बोलली जातात. हे खूप महत्त्वाचं आहे आत्ताचं. आणि बरीचशी मुलं हे आपल्या काय म्हणतो ललित कलाची आहेत, त्यामुळे ललित कलाचे पासआउट आहेत काही, त्यामुळे त्यांचं भवितव्य तर खूपच चांगलं आहे. कारण आपण बरेचसे ॲक्टर्स बघतो, जगताप असेल, केतकी असेल, खूप सारे लोकं आहेत की जी ललित कलामधून आलेली आहेत. आत्ताचे ॲक्टर जे एवढे आहेत तेवढे मला असं वाटतं. त्यामुळे मला वाटतं त्यांचं फ्युचर खूप चांगलं आहे. पण आणि शेती हा विषय घेऊन येणं आणि त्याच्याबद्दल नाट्य करणं आणि इतकं छान मांडलं आहे त्यांनी. Pradeep Adgaonkar यांचं इतकं छान लेखन आणि त्यांना त्यांचं म्हणजे काय म्हणतो त्यांना, त्यांची म्हणजे मला वाटतं ती आत्मकथा आहे असं मला वाटतं. त्यांचं स्वतःचा एक्सपिरियन्स आहे, स्वतः MBA आहेत, स्वतः सगळीकडे गेलेत, एका मोठ्या फार्मास्युटिकल याचे CEO होते आणि त्याचा सगळा तो अनुभव त्यांनी एकत्र आणला आहे आणि एवढ्या 4000 शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांची एक त्यांनी म्हणजे काय म्हणते संस्था तयार केलेली आहे आणि खूप ग्रेट असं मला खरंच अशा माणसांना आपण मला असं वाटतं पद्मभूषण द्यायला पाहिजे त्यांना या विषयावर. इतकं छान लिहिलं आहे आणि छान मांडलं आहे त्यांनी. तर मला असं वाटतं की तुम्ही अवश्य येऊन पहा हे नाटक, तुम्हाला नक्कीच आवडेल.
मी एक उर्दू साहित्यिक आहे.
हां, मी मुस्लिम आहे आणि मी याच्यामध्ये अगोदर शोधत होतो की माझं कोकण कुठे आहे, कारण मी कोकणास्थ आहे. कारण फक्त मराठवाड्याची कथा मला वाटली, पण ते नाही, ते फक्त मराठवाड्याची कथा नाही आहे, ती कोकणाची आहे, सर्व महाराष्ट्राची आहे, प्रत्येक शेतकऱ्याची आहे, प्रत्येक गाववाल्याची आहे. आणि जो गावात राहिलेला आहे आणि गावाच्या ज्या ज्या आठवणी ज्या ज्या जो बाळगतो प्रत्येकाची आहे आणि इतक्या सुंदर तरीकेने ते मांडलेली आहे. सर्वांना हॅट्स ऑफ.
नाटक अतिशय सुंदर आहे. अगदी गावाकडे घेऊन गेलं ह्या नाटकाने आम्हाला आणि खूप आठवणी दिल्या लहानपणीच्या.
खूप छान नाटक झालं आणि गावाकडच्या ज्या आठवणी होत्या, ज्या जुन्या आठवणी, त्या पूर्णपणे उजाळून निघाल्या.
सुंदर नाटक, सामाजिक भान असलेलं, आत्ता सध्याच्या परिस्थितीला लागू असलेलं आणि एकंदरीत म्हणजे गावामध्ये कशी सामाजिक सलोखा, शांतता, जाती धर्माच्या पलीकडे असा जो विषय आहे आणि त्यांचे जे खरे प्रश्न आहेत त्याच्यात त्यांचं परत त्यांची म्हणजे जे कलाकारांनी सादर केलेलं आहे की त्यांची गाणे सुंदर आहेत, अभिनय सुंदर आहे आणि हे नाटक खूप चालावं, चालेल अशी माझी इच्छा आहे.
शेतकऱ्यांबद्दल विषय घेतला आहे आणि खूप छान पद्धतीने त्याने मांडलं आहे. तर खूप भारी नाटक आहे, सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
अप्रतिम हा जो प्रयोग झाला तो प्रत्येकाला एक आपल्या गावाकडची ओढ ते नाटक पाहिल्यावरती येते, डोळ्यात अश्रू येतात. कारण का आपलं एक सांस्कृतिक महाराष्ट्राची त्याच्यामध्ये सर्व काही गोष्टी येतात आणि मन एकदम भारावून जातं खरंच तर काय. आणि संगीत आणि त्या गायिकांचा आवाज वगैरे अगदी सुंदर, अप्रतिम अप्रतिम.
आता मी म्हणजे वयाने लहान असल्यामुळे आम्हाला हे माहीत नव्हतं. हे आम्हाला खूप चांगले चांगले शब्द ऐकायला मिळालेत जे गावच्या कट्ट्यावर बोलले जातात. खूप छान असे म्हणजे खूप छान असं वाटलं की हे नवीन नवीन शब्द आहेत जे आमच्या कानावर पडलेत. आता बघू, मी गावी जाईल तर हे माझ्या आजी आजोबांना, आईंना विचारून हे शब्द परत हे करेल. खूप छान होतं नाटक.
आडगावसारख्या गावाची एक जी कथा आहे, मला वाटतं महाराष्ट्रातल्या इतर कुठल्याही गावाची पण ती असू शकते. इतक्या विलक्षण प्रतिभेने आणि अनेक कलाकार आहेत, सगळ्यांनी इतक्या आत्मीयतेने सादर केली. हे इतर मराठी नाटकापेक्षा एक निश्चितच वेगळ्या प्रकारचं नाटक म्हणता येईल आणि सर्व रसिक प्रेक्षकांनी जरूर पाहावं. पाहिल्यावरच आपल्याला कळेल की ह्याच्यातला वेगळेपणा काय आहे. आणि सर्वात मुख्य म्हणून आडगावकर सरांनी नाटकाच्या शेवटी जो मेसेज दिला आहे, म्हणजे हे नाटक नुसतं करमणुकीचं नसून एक त्यात छान सामाजिक संदेशही आहे, तो आपण प्रत्यक्ष जरूर पाहावा.
असा ॲक्च्युली जे विचार केला नव्हता की असं काहीतरी वेगळं बघायला मिळेल आणि असं सामाजिक विषयावर नंतर शेवटी त्याचा एंड होईल असं वाटलं नव्हतं. पण एक सरप्रायझिंग असं बघायला मिळालं काहीतरी आणि बेर्डे सरांचं त्याबद्दल फार अभिनंदन करतो मी.
प्रत्येकाने आपल्या गावची महती जाणून गावाच्या विकासासाठी पावलं उचलली पाहिजेत, हा सामाजिक संदेशही या नाटकाने मला दिला. पण भाषणातून नाही तर कृतीतून Pradeep Adgaonkar खरंच त्यांच्या गावी म्हणजे Aadgaav येथे शेतीच्या विकासासाठी काही उपक्रम राबवित आहेत. गावकऱ्यांना मदतीचा हात पुढे करत आहेत.
एकदम करेक्ट कार्यक्रम केलास तू. अरे ह्या पठ्ठ्याला या गावाबाईचा हायवे आणि गावातला गल्ली पोळा समजा चोख माहितीये. तेव्हा तुम्ही सगळे चला माझ्या मागे.
मंडळी, उत्कृष्ट अभिनय, सुरेल गीतं, देखणी नृत्य आणि आडगावातील बऱ्याच गमती जमती अनुभवण्यासाठी लवकरात लवकर नजीकच्या नाट्यगृहाला भेट द्या. आम्हाला आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. शेअर करायला विसरू नका, कारण
जसं माझा गावा तसं तुमचंही, तसं तुमचंही, जसं माझा गावा तसं तुमचंही, तसं तुमचंही.